वावी सिन्नर परिसरामध्ये मेंढ्या चोरी करणाऱ्या टोळीतील आंतरराज्यीय गुन्हेगाराच्या स्थानिक गुन्हे शाखेने मुसक्या आवळत मेंढ्या चोरी करणारे इतरही गुन्हे उघड केले. सिन्नर तालुक्यातील मणेगाव, दोडी, दुशिंगवाडी, धोंडवीर nagar तसेच rahata तालुक्यातील देर्डे कोऱ्हाळे परिसरात मध्यरात्रीच्या सुमारास शेतवस्त्यांवर मुक्कामी असलेल्या मेंढपाळांच्या सुमारे 90 मेंढ्या अज्ञात चोरट्यांनी चोरी केल्याची तक्रार दाखल करण्यात आली होती. सिन्नर वावी तसेच rahata पोलीस ठाण्यांमध्ये चोरीचे एकूण 4 गुन्हे दाखल होते. या घटनेमुळे मेंढपाळ कुटुंबियांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी व्यक्तिशः या चोरीच्या गुन्ह्यांमध्ये लक्ष घालण्याचे स्थानिक गुन्हे शाखेला आदेश दिले. पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, वावी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे यांनी पथक तयार करून आरोपींची गुन्हा करण्याची पद्धत तसेच महाराष्ट्र व परराज्यातील अभिलेखावरील आरोपींची माहिती घेतली. यामध्ये आरोपी हे राजस्थान राज्यातील असल्याचं निष्पन्न झालं. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने राजस्थान राज्यात सलग 4 दिवस संशयित आरोपींच्या हालचालींवर लक्ष ठेवून रावल उर्फ राहुल कालू बंजारा याला ताब्यात घेतलं. याला विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्याने आपले साथीदार अब्दुल बारी, राजू बंजारा, लक्ष्मण बंजारा, किसन बंजारा, चिंटू बंजारा, बिंदू बंजारा यांच्या मदतीने हे गुन्हे केल्याची कबुली दिली. यातील मुख्य आरोपी रावल उर्फ राहुल कालू बंजारा याला ताब्यात घेण्यात आले. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, वावी पोलीस स्टेशनचे गणेश शिंदे, स्थानिक गुन्हे शाखेचे सुदर्शन बोडके, माधव साळे, धनंजय शिलावटे, विनोद टिळे, दीपक गुंजाळ, सतीश घुले, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, विश्वनाथ धारबळे, नितीन गांगुर्डे यांच्या पथकाने मेंढ्या चोरीचे 4 गुन्हे उघडकीस आणण्याची उल्लेखनीय कामगिरी केली आहे. Star 24 Fast News साठी माधव खाबिया, सुधाकर भगत सह सागर गांगुर्डे, नाशिक ग्रामीण.